फाटकजी आमदार राजेंद्र गावितजी आमदार विलास थरेजी जिल्हा प्रमुख निलेश तेंडुलकर जिल्हा प्रमुख वसंत चव्हाण सौ शीतल कदम महिला आघाडी जिल्हा संघटक सुदेश चौधरी सलीम खान प्रिंस सिंग अश्विनी चव्हाण सर्व उपजिल्हा प्रमुख जिल्हा सचिव युवा सेनेचे सर्व पदाधिकारी महिला आघाडीचे सर्व पदाधिकारी नगरसेवक आणि माझ्या सर्व कार्यकर्त्या भगिनी आणि बांधवांवर आणि पत्रकार मित्रांनो खरं म्हणजे नगर परिषदेच्या निवडणुका आज काही ठिकाणी मतदान सुरू आहे दोन तारखेला काही लोकांना मतदान झालं आणि उद्या निकाल आहे आणि मला वाटतं उद्या देखील संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीला प्रचंड असं यश या राज्यामध्ये मिळालेलं आपल्याला पाहायला मिळेल लोकसभा आपण जिंकली विधानसभा आपण जिंकली आता येणाऱ्या महापालिका देखील महायुतीने आपल्याला जिंकायचे आहे महायुतीचा भगवा फडकवायचा आहे त्याच्यासाठी आपण आज या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत मी येताना पाहिलं की हॉलमध्ये देखील जागा नाही बाहेर आपलं पदाधिकारी कार्यकर्ते थांबलेले आहे मी त्यांना देखील भेटून आलो निलेश काय हॉल काय कमी पडला काय अरे आता आपले पदाधिकारी ताकद वाढली आहे इकडे आणि पुढच्या वेळेला सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांच्यासाठी उरेल एवढा मोठा मला वाटतं जाहीर सभा आपण मैदानातच घेऊ आणि तिथं गेले अनेक वर्षाचा कारभार आपण पाहिलेला आहे आणि तो कारभार आपल्याला आपल्याला परिचित आहे गेले अनेक वर्ष या भागामध्ये विकासापासून वंचित राहावं लागलं या सर्वांना मगाशी सुदेश चौधरी म्हणाले की ठाण्यासारखं करा कल्याण सारखं करा मग त्यासाठी तुम्हाला इथं महायुतीचा भगवा झेंडा फडकवा लागेल आणि जो विधानसभेमध्ये आपण फडकवलेला आता इथं खासदार महायुतीचा आहे आमदार हे सर्व मला वाटतं पाच महायुतीच आहे त्यामुळे महापालिकेत देखील महायुती आल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि आपल्या लाडक्या बहिणी ज्या आहेत मी नगर परिषद नगर पंचायतीच्या निवडणुकांमध्ये महाराष्ट्रात फिरलो मला एक वेगळं चित्र पाहायला मिळालं अगदी रात्री दहा दहा वाजेपर्यंत अगदी सातारा सांगली कोल्हापूर पश्चिम महाराष्ट्रामध्ये गेलो उत्तर महाराष्ट्रात गेलो विदर्भात गेलो थंडीमध्ये देखील माझ्या लाडक्या बहिणींनी खुर्ची सोडली नव्हती बसल्या होत्या वाट पाहत होत्या हा एक वेगळा अनुभव पाहायला मिळाला आणि म्हणून लाडके भाऊ लाडक्या बहिणी यांनी संकल्प केलेला की येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकांमध्ये आपल्याला भगवा फडकवायचा आणि म्हणून या ठिकाणी ज्या लाडक्या बहिणी उपस्थित आहेत सगळ्या जातीपातीच्या आहेत दर महिन्याची उवाळणी आपली चालू आहे का भेटते आणि ही परमनंट आहे मुख्यमंत्री माजी लाडकी बहिणी योजना लेख लाडकी लखपती योजना एसटी मध्ये पन्नास टक्के सवलत मुलींचं उच्च शिक्षण मोफत शेतकरी काय आपला शहरी भाग आहे परंतु इतर वयोश्री योजना इतर योजना आपण केल्या या योजना सगळ्या सुरू राहणार कारण काही लोकांनी या योजना बंद करायला घेतल्या होत्या योजना कोर्टात गेल्या होत्या बंद करायला परंतु तुमचा हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होता त्यामुळे दिलेला शब्द पाळणारा हा मुख्यमंत्री आहे आणि म्हणून कोणी आला ना तरी लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही हा शब्द आहे आणि एवढ्यावर तुम्हाला ठेवणार नाही आम्ही आणखी याच्यामध्ये मला पत्रकार विचारतात एकवीसशे रुपयाचं काय बोल योग्य वेळी तेही देणार योग्य वेळी तेही देणार ज्याच्या आम्ही बोललोय करणार आमच्या लाडक्या बहिणीना स्वतःच्या पायावर उभं करायचं कारण एकनाथ शिंदेने गरिबी पाहिली आहे माझ्या आईची पत्नीची चकमक पाहिली आहे खाटखसर पाहिली आहे महिना कसा चालवायचा आहे आणि त्यातूनच लाडक्या बहीण योजनेचा जन्म झाला आणि म्हणून लाडकी बहीण योजना एक अशी गेम चेंजर योजना आहे की अनेक सक्सेस स्टोरीज आहेत अनेक माझ्या लाडक्या बहिणी एकत्र येऊन छोटा मोठा व्यवसाय करू लागल्या प्रपंचाला आधार देऊ लागल्या या ठिकाणी स्वतःच्या सहीने स्वतःचे पैसे काढण्याचा अधिकार तुम्हाला मिळवून दिलेला आहे आणि त्यामुळे हा गेम चेंजर ही योजना सगळ्यात आवडती योजना माझी कुठली असेल मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीतली तर लाडकी बहिणी योजना त्यामुळे ला। या गणित वेगळा आहे या लाडक्या बहिणी पूर्णपणे आपल्या बाजूने उभ्या राहिल्याशिवाय राहणार नाही जसं विधानसभेमध्ये चमत्कार घडवला अनेक लोकांना वाटलं की महाविकास आघाडीचं सरकार येईल सगळी पदं वाटून घेतली होती इथल्या लोकांनी वाटलं होतं इथल्या लोकांनी पदं वाटली होती भले यांचा टांगा पलटी होईल पण टांगा पलटी समर्थ्यांचा झाला घोडे फरार झाले आणि आता इथं काय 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 लोक येतात भव्या मव्या काय सगळ्या एकत्र येत्या नाही म्हणून मी आपल्याला सांगतो नगरपालिकेमध्ये कोणीच दिसत नव्हतं विरोधकच नव्हते महाविकास आघाडीच दिसली नाही आम्हीच फिरत होतो सगळीकडे आणि मग त्यावेळेस त्यांनी ते पराभव स्वीकार केलेला या महाराष्ट्रामध्ये कुठेही प्रचाराला नाही कार्यकर्ते वाऱ्यावर सोडून दिले होते कार्यकर्त्यांच्या मागे कोणी नाही आणि म्हणून इकडे एकनाथ शिंदे ज्या ज्या ठिकाणी गेला तिथं पाहिलं तिथले कार्यकर्ते भेटले मला आपल्या लोकांना भेटले अरे बोले प्रत्येक गावागावात नगर परिषदेमध्ये शिंदे साहेब येत आहेत परंतु आमचे नेते कोणी दिसत नाही आम्हाला राम भरोसे सोडून दिले राम भरोसे म्हणजे राम भरोसे आणि त्यामुळे एकनाथ शिंदे हा कार्यकर्ता म्हणून काम केलंय कालही मुख्यमंत्री होता तेव्हाही कार्यकर्ता म्हणून काम केलंय आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे <ज़ीगा> आणि म्हणून शिवसेना हा आपला बाळासाहेबांच्या विचारांचा पक्ष आहे आनंद दिघे साहेबांच्या विचारांचा पक्ष आहे हा खऱ्या अर्थाने कार्यकर्त्यांचा पक्ष आहे कार्यकर्त्यांचा सन्मान वाढवणारा पक्ष आहे या पक्षात जो काम करेल तो पुढे जाईल तर कोणी मालक नाही कोणी नोकर नाही आपल्याला नोकर समजणारे लोक त्यांना लोकांनी त्यांची जागा दाखवलेली आहे आणि म्हणून बाळासाहेब सहकार्यांना सबंगडी समजायचे आता जे लोक सहकार्यांना घरगडी समजतात नोकर समजतात गुलाम समजतात गेला जमाना आता तुम्ही ही सर्व जनता जनार्दन मालक आहे आपण सेवक आहोत आपण विश्वस्त आहोत ही बसलेली जनता मालक आहे आणि म्हणून ही तुम्हाला उचलेल वरती आणि केव्हा ते करणार नाही आणि म्हणून उगाच आपल्या ह्याच्यामध्ये कोणी राहू नये म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगेन आपल्याला विकासाचा अजेंडा घेऊन पुढे जायचं आहे विकासाचा अजेंडा घेऊन आणि हे वसई विरार पूर्णपणे या ठिकाणी पाहतोय गेले अनेक वर्ष काय विकास केलाय मला वाटतं खासदारांनी जवळपास अकराशे कोटी रुपये या ठिकाणी केंद्रातून देखील या ठिकाणी आणलेले आहेत वसई विरार टी एसटीपी प्लांट अमृत दोन पाण्याचा प्रश्न गटारे इलेक्ट्रिक बसेस अशा प्रकारचा निधी आणण्याचं काम आपल्या खासदार गावित साहेबांनी केलेला आहे आणि त्याचबरोबर मी मुख्यमंत्री असताना अमृत दोन मधून चारशे एकतीस कोटी अमृत दोन म्हणजे पाणी पुरवठा चौऱ्याण्णव कोटी मला मलनिस्तारण योजना चारशे शहाण्णव कोटी मला मलनिस्तारण योजना तीनशे एकवीस कोटी अशा प्रकारचे योजना आपण दिल्या आहेत वसई विरार महापालिकेला बावीस तेवीस मध्ये सत्तावीस कोटी रुपये महापालिका दोन हजार तेवीस चोवीस ला बावीस कोटी रुपये वसई विरार महापालिकेला चोवीस ला देखील दोनशे एक्कावन्न कोटी रुपये आणि पंचवीस सव्वीस ला दहा कोटी रुपये आणि या ठिकाणी अनेक निर्णय आपण घेतले कोणी काहीतरी काय कुठली क्लिप फिरवतात ते शिकायत शिकायत मोका नाही दा मी कधी कारण देत नाही नो रिझन ऑन द स्पॉट डिसिजन म्हणून मी आपल्याला सांगतो मी जे बोलतो ते करतो आणि म्हणून आता वर्सोवा ते भाईंदर भाईंदर ते विरार हा सीलिंग आपण करतोय यामुळे तुम्ही अतिशय पद्धतीने माध्यमातून अनेक प्रकल्प आपण मार्गी लावलेत ते मंजूर झाल्यात त्याला देखील फ्लायओव्हर आहेत रस्ते आहेत इतर सोयी सुविधा आहेत त्या देखील देण्याचं काम आपण या ठिकाणी करणार आहोत आणि म्हणून आपण काम करणारे लोक का आहोत फक्त बोलणारे नाही आणि म्हणून तुम्हाला खऱ्या अर्थाने गेल्या अनेक वर्ष विकासापासून वंचित राहावं लागलं अनधिकृत चाळी आहेत त्याचं रेग्युलायझेशन करायचं आपल्याला त्या नियमित करायच्या आहेत त्या शास्ती दंड माफ करायचा आपल्याला तो देखील नगर विकास विभागाच्या माध्यमातून माफ केला जाईल हे देखील मी या ठिकाणी इच्छितो त्याचबरोबर क्लस्टर योजना आहे क्लस्टर योजनेच्या माध्यमातून खाण्याला क्लस्टर योजना सुरू झालेली आहे सर्व इमारती अशा चिटकून उभ्या आहेत आणि अनधिकृत इमारतींची टांगती तलवार डोक्यावर कायमची उभी आहे आणि म्हणून ही टांगती तलवार देखील क्लस्टरच्या माध्यमातून ठाण्याप्रमाणे मुंबईप्रमाणे आपण दूर केल्याशिवाय राहणार नाही आणि हक्काचं घर तुम्हाला चांगल्या दर्जाचं घर मिळेल चांगल्या सोयी युक्त घर मिळेल एसआरएचा विषय आहे झोपडपट्टीचा विषय आहे तो देखील या ठिकाणी आपण केल्याशिवाय राहणार नाही कारण नगरविकास विभाग पण तुमच्या एकनाथ शिंदेकडे आहे गृहनिर्माण विकास विभाग पण तुमच्याकडे आहे एसआरए म्हाडा पण तुमच्याकडे आहे आणि त्यामुळे मुंबईच्या धर्तीवर ओशी देण्याचा निर्णय झालेला आहे तो देखील वसई विरार महापालिकेला ओशी देण्याचा निर्णय लागू करणार हे देखील मी आपल्याला सांगायला आलेलो आहे त्यामुळे घर हे स्वप्न आहे प्रत्येकाचं घर हक्काचं घर मिळालं पाहिजे पंतप्रधान आवास योजना सर्वांसाठी घर ही योजना जी संकल्पना मांडली आहे बाळासाहेबांनी देखील मुंबईत चाळीस लाख लोकांना मोफत घर देण्याचा संकल्प सोडला त्याची पूर्तता आपण करतोय सुरुवात झाली आहे आणि मला त्याचा आनंद आहे मुंबईमध्ये अनेक प्रकल्प सुरू झालेत ठाण्यात था अनेक प्रकल्प सुरू झालेत तुमच्या वसई विरामध्ये देखील अनेक प्रकल्प आपण या ठिकाणी घरांचे सुरू करू आणि या संपूर्ण वसई विराचं कायम पालन केल्याशिवाय राहणार नाही गेल्या अनेक वर्ष किती वर्ष सत्ता भोगली काय वसई वसईविरासाठी केलं हे देखील सांगण्याची आणि तुम्हाला विचारण्याची आवश्यकता आणि म्हणूनच मी आपल्याला सांगतो फक्त बोलून चालत नाही आपल्याला काम केलं पाहिजे लोकांना घरं दिली पाहिजे म्हाडाचाही काही विषय आहे म्हाडाचा देखील म्हाडा पण माझ्याकडेच आहे त्यामुळे म्हाडाचा सचिन जो काही विषय आहे तो देखील या ठिकाणी आपल्याला मोर्चा घेऊन जाण्याची आवश्यकता लागणार नाही सोसायटीचे काय भाडा संकुल समिती आणि या समितीचं देखील जे काय विषय आहे ते देखील आपण बसून ला। मार्गी लावू शेवटी म्हाडा आपल्याकडे आहे हाऊसिंग आपल्याकडे आहे एसआरए आपल्याकडे आहे नगरविकास आपल्याकडे आहे त्यामुळे कुठलीही अडचण आपल्याला येणार नाही मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे मी पुन्हा जेव्हा येईल तेव्हा अतिशय विस्तृतपणे बोलेन वसई पूर्व रेल्वे स्थानक साठी प्रकल्प आहे तो राबवण्याची आपली विनंती आहे ठाण्याला जसा सॅटिस प्रकल्प राबवला सगळी वाहतूक कोणती दूर झाली तशा प्रकारचा देखील सॅटिस प्रकल्प पाचशे स्क्वेअर फुटावरील घरांना लागू असलेला आता लावतात काय तो देखील दंड करण्याचा इतर शहरांप्रमाणे आपण दंड रद्द केला तो देखील रद्द करण्याचं काम या ठिकाणी केलं जाईल अशा प्रकारचा विश्वास मी आपल्याला देतो परंतु मला आपल्याला एवढंच सांगतो की गेल्या अनेक वर्ष या भागामध्ये फक्त विकासाच्या नावावर धकाद झालेला या अडचण याला आपल्याला बदलायचं असेल तर शिवसेना भाजप महायुतीला या ठिकाणी महायुती म्हणून आपण या ठिकाणी निवडणूक लढू बाकी कुठे काय अडचण आली तुम्ही स्थानिक पातळीवर बसून चर्चा करा अडचण आली तर मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि मी त्या अडचणी दूर करू परंतु या ठिकाणी आपल्याला विकास पाहिजे तर लोकसभेमध्ये आपण जिंकलो विधानसभेमध्ये लँडस्लाईड मॅन्डेट तुम्ही मिळवून दिलं एकाच विचार करताय राज्य आपलं पुढे चाललंय आणि वसई विरार देखील याच मुख्य प्रवाहात आलं पाहिजे विकासाच्या मुख्य प्रवाहामध्ये आलं पाहिजे आपल्याला बाकी काही दुसरा काही नाही आपला अजेंडा खुर्चीचा नाही ज्या लोकांनी आपल्याला खुर्चीत बसवलंय त्यांच्या समस्या सोडवणं हा आपला अजेंडा आहे त्यांचे प्रश्न सोडवणं हा आपला अजेंडा आहे भूमिपुत्राला न्याय देणं हा आपला अजेंडा आहे आणि म्हणून शिवसेना या ठिकाणी ज्या पद्धतीने आपण घराघरामध्ये आज वाढवत आहे शिवसेनेची ताकद वाढतेय शिवसेनेची या ठिकाणी एक आपल्याला मी एवढंच सांगेल की शिवसेना आज आपण ज्या पद्धतीने पुढे नेतोय आज गावागावामध्ये घराघरामध्ये गावागावात सगळीकडे आज पाहतोय आज या नगर परिषदेच्या निवडणुकांमध्ये मी पाहिलं की जवळपास चार हजार जागांवर साडेचार हजार जागांवर शिवसेना लढली आणि मग विदर्भ असेल मराठवाडा असेल उत्तर महाराष्ट्र असेल पश्चिम महाराष्ट्र असेल सगळ्या महाराष्ट्रामध्ये एक शिवसेनेचा धनुष्यबाण पोहोचतोय आणि धनुष्यबाण म्हणजे विकास शिवसेना म्हणजे विकास आणि हे धोरण घेऊन आपण पुढे जातोय त्यामुळे इथं काय कोणी केलं यापेक्षा ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण हा जो काय मूल मंत्र बाळासाहेबांनी दिला आहे तो आपल्याला पुढे घेऊन जायचा आहे स्थानिक भूमिपुत्रांचे प्रश्न आपल्याला सोडवायचे आहे आणि म्हणूनच एक दिलाने आपण काम करण्याची आवश्यकता आहे बाकी काय प्रश्न असतील तर मला गावी सांगा ते देखील आपल्याला सोडवता येतील कारण उत्तर भारतीय आणि गुजराती समाजाचे लोक पण खूप मोठ्या प्रमाणावर आहेत अयोध्या मे राम मंदिर तो बन गया ना लोक कहते ते मंदिर वही बनाएंगे तारीख नहीं बताएंगे, लेकिन मोदी जी ने मंदिर भी बनाया तारीख भी बताया उद्घाटन भी हो गया आणि म्हणून गुजराती समाज व्यापारी समाज हे सगळे समाज एकत्र आहे सर्व समाजाला घेऊन आपण पुढे जातोय सर्व समाजाला घेऊन खरं विकासाचा अजेंडा आपला आहे विकास हाच आपल्याला महत्वाचा आहे सर्वसामान्य लोकांच्या आयुष्यामध्ये बदलाव करण्याचं काम आपल्याला करायचं आहे मी आपल्याला नेहमी सांगतो की मला काय मिळालं यापेक्षा सर्वसामान्य लोकांना काय मिळालं हे पाहणार आहे आपण लोक अडीच वर्षाच्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये तुमच्या एकनाथ शिंदेने एवढे निर्णय घेतले आपल्या टीमने एवढे निर्णय घेतले एकीकडे विकासाला चालना दिली एकीकडे कल्याणकारी योजना केल्या आणि ही सांगड घालण्याचं काम जे केलेलं आहे आणि त्यामुळे झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये आपल्याला दोनशे बत्तीस जागा महायुतीच्या निवडून आलेल्या आहेत हा इतिहास आहे हा महाराष्ट्रातला इतिहास आहे या हा इतिहास पुन्हा महापालिकेच्या निवडणुकांमध्ये आपल्याला पुन्हा गिरवायचा आहे हा इतिहासाची पुनरावृत्ती करायची आहे आणि खऱ्या अर्थाने शासनामध्ये जे जे काही या भागामध्ये आवश्यक आहे हे आवश्यक सगळं आपल्याला या ठिकाणी करायचं आहे आणि म्हणून मी आपल्याला एकच सांगतो कपिल राहू नका काम करा संघटन या ठिकाणी सर्व शिवसेनेचे पदाधिकारी जे आहेत यांना आता ही संधी आहे सर्व संधी आहे यामध्ये शिवसेना भाजप महायुती किती समोरचे लोक एकत्र आले तरी सुद्धा आपल्याला कामाचा अजेंडा घेऊन पुढे जायचं आहे ते फक्त सत्यासाठी एकत्र येतील कृतीसाठी एकत्र येतील परंतु आपण विकासासाठी एकत्र येणार आहोत आपला विकास हाच अजेंडा आहे आणि म्हणून मी कोणी काही म्हटलं तरी सुद्धा एवढच सांगतो जो शब्द आपण देतो तो पाळतो आणि म्हणून इलाका किसका भी हो धमाका आम्ही अभी अशा प्रकारचा आपल्याला हे मोका गवाएंगे तो फिर फिरणे मिलेगा आणि म्हणून मी आपल्याला पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देतो जे जे आम्ही बोललोय ते करणार दिलेला शब्द पाळतो म्हणून माझ्या लाडक्या बहिणी लाडके भाऊ एवढ्या मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रामध्ये एकत्र येत आहेत विकासाच्या या कार्यामध्ये सामील होत आहेत शिवसेनेच्या सोबत येत आहेत शिवसेनेचा कारवा मोठा होत चाललाय बाळासाहेबांचा विचार पुढे जातोय राज्यामध्ये देशामध्ये पुढे जातोय आणि म्हणून आपल्या सर्व कार्यकर्त्यांना मनापासून मी शुभेच्छा देतो आपल्याला एवढंच लक्षात ठेवा की आपण आज शपथ घेऊया शाखा शाखांमधून विजया तर अनशिब्न फुंकूया आज आपण शिवसेना मजबूत करण्याची शपथ घेऊ आज आपण शपथ घेऊया हिंदुत्वाची शान राखण्याची शपथ घेऊया राज्याच्या प्रगतीची राज्याच्या समृद्धीची आणि शपथ घेऊया विरोधकांना चारी मुंड्या चित करण्याची आणि शपथ घेऊया या वसई विहार महायुतीचा भगवा फडकवण्याची धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र